सर, नाव कसं आणि अ, तुम्ही आता पदभ्रमंती कुठून कुठून करत करत आलेला आहे?
माझं स्वतःच नाव विनायक पाटील, वारणा कोडोली आणि आम्ही आलोय ते माऊली मंदिर कोडोली यांच्या वतीनं माऊली पदभ्रमंती पथक. तर गेले अ, मी स्वतः एकोणतीसावा हा ट्रॅक आहे आणि ह्या ट्रॅक वरती जे एकोणतीस वेळा मी हे ट्रॅक केला, तर त्या दरम्यान जी काही नैसर्गिक संपत्ती होती त्याच्यामध्ये हळूहळू वर्षाला काही ना काही ना बदल होत आलेला आहे. आणि या वर्षी मी दुसऱ्यांदा आलोय, तर दुसऱ्यांदा येताना वाटेमध्ये हे बोर्ड मला दिसले आणि खरंच इथं काय तर नवीन व्हायला लागले. पण ते नवीन होत असताना जो लोकांचा विकास होतो ठीक आहे, पण त्या लोकांच्या भावना पण लक्षात घ्यायला पाहिजेत. आणि भावना काय, तर या ठिकाणी जे महाराज स्वतः विशाळगडा ते निघाले होते, तर त्यावेळी जो पालखी मार्ग आहे आणि तो बरोबर या पठारावरतूनच गेलेला आहे. आणि या विकास कामाच्या नावाखाली इथलं जे बॉक्साईड उत्खनन केले जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जो मूळचा शिवाजी महाराजांनी पदस्पर्श केलेला जो मार्ग आहे तो नष्ट होणार आहे. त्यामुळं या विकासाच्या नावाखाली ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या खरोखर शासनानं शिवरायांचं वचन म्हणा, शिवरायांचं इतिहास म्हणा, ते जिवंत ठेवण्यासाठी हा जो काही यांनी उद्योग चालवलेला आहे तो बंद पाडायला पाहिजे. आणि त्यासाठी या ग्रामस्थांच्या मदतीला आम्ही स्वतः शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी कधीही रात्री कधीही बोलवा, आम्ही तिथं शंभर टक्के येऊ. पण हा जो घातलेला घाला आहे या निसर्गावरती, प्राण्यांच्या वरती, ह्या गावावरती अगदी पिण्याचं पाणी म्हटलं तर शुद्ध पाणी याच डोंगरामधून येते आणि ते जर ते नष्ट करत असतील तर इथल्या लोकांच्या जीवाचा, इतिहासाचा राहू दे, पण या इथल्या लोकांच्या जीवाचा सुद्धा विचार या लोकांनी करायला पाहिजे. त्यामुळे आमचा इथं ठाम विरोध राहील आणि या जे काही विरोध पद्धतीत राबवलं गेलेलं आहे तर त्याला आमचा पाठिंबा आहे. जय शिवराय.